सो मी जेव्हा राजेश सरांशी बोलतोय त्यावेळेला मला असं वाटतं की राजेश आमच्यासाठी हा गुरु आहे, आमच्यासाठी खूप चांगला मित्र पण आहे. पण तुम्हाला जेव्हा एखाद्या गिर्यारोहणाची मोहीम करायची आहे, तुम्हाला जेव्हा एखादा रॉक क्लाइम्बिंग किंवा सह्याद्री कुठेही भटकायचं आहे, तर राजेश हा असा माणूस आहे की तो तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती देऊ शकतो. सर राजेश, परत तुमचं एकदा या प्रोग्राममध्ये स्वागत.
परत एकदा धन्यवाद.
<laughs> सो माझा पहिला प्रश्न असा आहे की गिर्यारोहण किंवा सह्याद्रीतलं जे काही प्रस्तरारोहण म्हणता येईल आपल्याला, या सगळ्याला कशी सुरुवात झाली?
माझ्या सुदैवाने मला खूप लहानपणी या क्षेत्रात जायची एक संधी मिळाली. त्याचं कारण असं होतं की तोपर्यंत मी कोकणातला मुळातला आहे, त्यामुळे प्रत्येक सुट्टीत मुंबईहून गावी जाणं हे त्यावेळेचं नियमित एक हे होतं. पण गिर्यारोहण त्याला म्हणतात, त्याला ट्रेकिंग म्हणतात, हे मला माहिती नव्हतं. की त्या आम्ही चढे चढायचो, उतरायचो आणि अनेक ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटी करायचो. आणि त्याला ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटी म्हणतात किंवा ट्रेकिंग म्हणतात, हे फॉर्मली काही नॉलेज नव्हतं. मी साधारण सातवीत असताना, म्हणजे बारा वर्षाचा असताना, आमची कॉलनी एकदम हॅपनिंग प्लेस आहे श्रीकृष्णनगर. अनेक कलाकार, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लोक तिथे राहतात. आमचा गणेशोत्सव जो असतो तो एक मोठा इव्हेंट असतो आणि तो जॉईंट फॅमिली इव्हेंट असल्यासारखा असतो. आणि ते प्रयत्न असा असतो की दरवेळेला काहीतरी नवीन आपण तिथे लोकांना प्रेझेंट करायला द्यायचं. त्याप्रमाणे त्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी ब्याऐंशीच्या मे महिन्यात आमच्याच कॉलनीत राहणाऱ्या उल्का खानोलकर या मनाली जवळ एका ट्रेकला गेल्या होत्या हिमालयात, बियास कुंड आणि रोहतांग पासला. तर त्यांना वाटलं की ही काहीतरी वेगळी ऍक्टिव्हिटी, आणि ऑब्व्हियसली त्या काळी ती खूप वेगळी ऍक्टिव्हिटी होती ब्याऐंशी साली. त्यांनी ठरवलं की ब्याऐंशी सालच्या गणपतीत आपण हे करूया. म्हणून ते ब्याऐंशी सालच्या गणपतीत, म्हणजे मला वाटतं ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिना असेल फार तर, त्यांनी त्यांचे जे हेड होते मुकुंद देवधर त्यांना तिकडे बोलावलं आणि एक स्लाइड शो गणपतीत सादर केला. तो बघून मी झपाटलो की आपल्याला इथे जायचं. आणि ते अतिशय सुंदर हिमालयाचे फोटोग्राफ्स होते स्लाइड्स म्हणजे, आणि त्या मुलांनी केलेल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी त्याच्यात त्यांनी कव्हर केल्या होत्या. म्हटलं आपल्याला हे तर केलंच पाहिजे. मग अर्थात उल्काताई कॉलनीत असल्यामुळे मी तिला जाऊन भेटलो नंतर चार दिवसांनी, मला इथे जायचंय, काय करायचं सांग. ती म्हणाली आम्ही असं कोणतरी आला म्हणून नेत नाही, आधी तुला एक प्रॅक्टिस ट्रेकला जायला लागेल आणि तो जानेवारीत असतो, आणि तिथे जर तू सिलेक्ट झालास तर तू हिमालयात जाशील. आणि ती चिल्ड्रन रॅम्बलर्स नावाची संस्था, त्या काळी वैशिष्ट्य होतं की फक्त लहान मुलांसाठीच प्रोग्राम करायचे, बाकीच्या गिर्यारोहण संस्था त्यावेळेला होत्या त्या सगळ्या मोठ्या माणसांसाठी त्यांचा फोकस असायचा, आणि ही पर्टिक्युलर संस्था लहान मुलांचं बघायची. त्याप्रमाणे मी जानेवारीत वंट्रील माथेरान, म्हणजे आजच्या अगदी वंट्रीलच्या पायथ्यापर्यंत गाडी बिडी जात नव्हती, आम्ही चौक फाट्यापासून चालत गेलो होतो. वंट्रीलने वर चढून अख्खं माथेरानचं पठार चालून दस्तूर नाक्याला यायचं आणि परत चालत तसंच नेरळपर्यंत जायचं, असं त्या ट्रेकचं स्वरूप होतं. तर माझ्या डोक्यात ते एवढं होतं की काय वाटेल ते करून आपण या ट्रेकला जायचं. मला फारशा कॉम्पिटिशन वगैरे जमत नाही, मी फारसा कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट्समन नाही, ते शाळेत खो खो वगैरे खेळलो हिंद करंडक लेवलला, पण मला असं पर्सनली कॉम्पिटिशन आवडत नाही. पण इथे मात्र मी इतका झपाटलो होतो की काय वाटेल ते करून पहिल्या पाचच राहायचं एवढंच मी ठरवलं होतं की कुठच्याही प्रकारे त्यांनी मला रिजेक्ट नाही केलं पाहिजे. आणि तसं ठरवून मी ते चालू केलं आणि मी तो ट्रेक कम्प्लीट केला. तो तो त्या ग्रुपचा जो वाटाड्या लीडर होता तो आणि मी असे दोघं नेरळ स्टेशनला पोहोचलो आणि माझ्यानंतरचा मुलगा दहा मिनिटांनी आला. आणि जेव्हा मी ट्रेनमध्ये चढल्यावर मेन लीडरला विचारलं की आता मी मनालीला येऊ शकतो ना, तर त्याने असं एकदा माझ्याकडे बघितलं, तुला नाही नेला तर उरल्या कोणालाच नेता येणार नाही असं सांगितल्यावर माझा जीव भांड्यात पडला. म्हटलं चला आपण मनालीला नक्की जातोय. असं करून मी त्र्याऐंशीच्या मे महिन्यात पहिल्यांदा हिमालयन ट्रेकला गेलो. I was twelve, माझा जन्म एकाहत्तर. आणि मग मग ती धमाल चालूच झाली. मग त्यांना विचारलं की तुमचा पुढचा प्रोग्राम कधी, तर म्हणाले दिवाळीच्या सुट्टीत. म्हटलं बापरे, त्याला सहा महिने आहेत, इतके दिवस करायचं काय घरात बसून. मग असं झालं की मग तू इतर संस्था शोध, तुला कोण नेते बरोबर. दोन तीन संस्थांना अप्रोच झालो, एवढ्या लहान मुलांना आम्ही नेत नाही. अरे बापरे, म्हटलं हे अजून पंचायत आहे. पण ते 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 दिवस कसे खऱ्या अर्थाने फुकट गेले. परत दिवाळी राजमाचीचा चिल्ड्रन रॅम्बलर्सचा अजून एक काम केला आहे. असं करत करत नंतर त्या कॅम्पहून परत आलो आणि मला चक्रम हायकर्सच्या पहिल्या सह्यांकनची त्र्याऐंशीच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये एवढीशी बातमी होती पाच ओळींची की अशी अशी मुलुंडमध्ये एक संस्था आहे आणि ते सह्यांकन पन्हाळगड ते विशाळगड असं आयोजित करतायत, इच्छुकाने नाव नोंदणी करावी. आणि खाली विलास जोशीचं नाव, त्याचं Joshi Farsan mart, station road आणि phone care of Pratibha furniture समुक्त म्हणजे विलासकडे स्वतःचा फोन पण नव्हता. असे दिवस होते ट्रेकिंग मधले तेव्हा. मग ती बातमी घेऊन मी बाबांकडे गेलो, त्यांना दाखवली की हे बघा माझ्यासाठी आहे. म्हणजे ठीक आहे, छान आहे, जा. आता जा म्हणजे याचा अर्थ पुढचं सगळं तूच कर असा होतो त्यांच्या भाषेत. तर त्याच्यामुळे मग ते तेव्हा सुदैवाने बोरिवली म्हणून डायरेक्ट बस चालू झाली होती तीनशे अठ्ठ्याण्णव. जे मुंबईला परिचित आहे त्यांना हे अंतर आणि साधारण कल्पना असेल, दोन टोकं आहे ती मुंबईची. तर त्याप्रमाणे मी त्या तीनशे अठ्ठ्याण्णवने मुलुंड वेस्टला उतरलो, पलीकडे गेलो ईस्टला, आणि विलासचं दुकान तसंच जवळ आहे स्टेशन पासून, तर त्याच्याकडे गेलो आणि त्याला सांगितलं की ती बातमी घेऊनच गेलो होतो मी हातात. मला म्हटलं हे करायचंय. ते असं झालं होतं, त्यांचंही पहिलंच वर्ष होतं, त्यामुळे सगळी तयारी अशी काय फार झालेली नव्हती. ते फॉर्म, माहितीपत्रक हे सगळं छापून यायचं होतं. तो म्हणाला एक काम कर, तुझं नाव आणि पत्ता लिहून ठेव, आम्ही पत्रक आणि फॉर्म तयार झाले की घरी पाठवतो. अरे वा, सॉलिड आहे तुमचं, तुम्ही बोरिवलीपर्यंत पाठवणार फॉर्म. म्हणाला म्हणजे कुठून आलास? म्हटलं मी बोरिवलीला राहतो. बरोबर कोण आहे? बरोबर कशाला कोण आहे? चौकशी करायला आलो, एकटाच आलोय. त्याचा विश्वास बसेल. म्हणाला नाही नाही कोणतरी असेल ना बरोबर. म्हटलं नाही, बाबांनी बसत तिकडे ते पैसे दिले, कसं यायचं सांगितलं, मी आलो. तो बाजूच्या प्रतिभा फर्निचर मध्ये गेला, स्वतःचा एक रुपया टाकला, पब्लिक टेलिफोन असायचा तेव्हा. माझ्या घरी फोन लावला. माझं सुदैव एवढं थोर की काका किंवा आजोबांनी फोन न उचलता बाबांनी फोन उचलला. त्याने सांगितलं तुमचा मुलगा पळून माझ्याकडे आलाय. बाबा म्हणाले तुम्ही जोशी बोलताय का? हो. नाही, पळालेलं नाहीये, मी पाठवलाय त्याला. असं बाबांनी त्याला सांगितलं, त्याचा जीव जरा भांडण्यात पडला. अहो पण एकट्या एवढ्या लहान मुलाला तुम्ही पाठवू नका, अहो तो हिमालयात जाऊन आलाय, आता त्याची भीती नाही आम्हाला, असं बाबांनीच त्याला सांगितलं. आणि अशा तऱ्हेने मी चक्रमच्या पहिल्या सह्यांकनला जॉईन झालो. सांगायचा मुद्दा असा होता की ते महत्वाचं नाहीये, महत्वाचं हे आहे की आत्ता चक्रमचं बावीसावं सह्यांकन झालं, त्याला मी एका कॅम्पला कॅम्प लीडर म्हणून गेलो होतो.
क्या बात.
तेव्हा त्र्याऐंशी पासून आजपर्यंत माझा चक्रमशी पण संबंध टिकून आहे. चिल्ड्रन रॅम्बलर्स माझ्या दुर्दैवाने एक साधारण एकोणनव्वद साली बंद पडलं, तोपर्यंत मी त्यांच्याशी संलग्न होतो. आणि मी ज्या ज्या संस्थेतनं आतापर्यंत कामं केली त्या त्या संस्था, ती संस्था आहे तोपर्यंत मी तिथे कार्यरत असणार याची मला आणि त्या संस्थेला दोघांनाही खात्री असते. हे मला ती लॉयल्टी खूप महत्वाची वाटते की आपण एखाद्याकडनं काही जर घेतलं असेल, विशेषतः या क्षेत्रात, आणि या क्षेत्रात प्रत्येक गोष्टीचा संबंध तुमच्या जीवाशी येतो. काहीही झालं अपघात तर तो जीवाशी येतो आणि तो न होण्याकरता आपण जे काय आपल्या सिनियर्सकडनं किंवा त्या संस्थेकडनं शिकतो ते कुठेतरी तिथेच परत देता आलं पाहिजे, असं एक मला पहिल्यापासून वाटत झालं आणि मग त्याच्यामुळे ते कंटिन्यू राहिलं. हा, अर्थात पुढे ट्रेक्स करत राहिलो, क्लाइम्ब करत राहिलो, रॉक क्लाइंबर लोक भेटले, त्यांच्यावर एक शहाऐंशी सालापासून कान्हेरी प्रॅक्टिसला जायला सुरुवात केली. त्या चारू जोशी वगैरे अशा मोठ्या रॉक क्लाइंबर्सशी ओळखी झाल्या. त्यांना कौतुक हेच होतं की एवढासा बारका पोरगा काहीतरी येऊन करतोय आणि त्याच्यामुळे त्यांनी दिल खोलून शिकवलं. I was nobody's competitor as such, I was too young to be a competitor. आणि त्याच्यामुळे त्यांना पण ते खूप देताना बरं वाटलं, मला घेताना ऑब्व्हियसली सोपं गेलं. आणि मग ते असं झालं की माझा तो थोडासा स्वभाव आहे की एखादी नवीन गोष्ट जर शिकायला मिळाली किंवा बघायला मिळाली तर मला शक्य तेवढी तिच्या, कारण ती जर मला आवडली मला तिच्याविषयी शक्य तेवढी माहिती जमा करायला किंवा त्यातली स्किल्स वाढवायला आवडतं. तर तसं मला रॉक क्लाइम्बिंगचं पण आहे की जर मी रॉक क्लाइम्बिंग नुसता छंद म्हणून न करता, म्हणजे त्यात मी पैसे नाही कमावणार, पण तो छंद या पातळीवर मर्यादित न ठेवता त्याच्या इंट्रिकसीज काय आहे, त्याच्या इक्विपमेंटचं डिटेलिंग काय आहे, किंवा टेक्निक्सचं हे असंच का आहे, असं का नाही, नॉट हीच का वापरायची, ही का नाही. म्हणजे मी आता कोर्स शिकवतो ते सगळे निगेटिव्ह असतात. म्हणजे फिगर ऑफ एट मारा असं नाही मी सांगत, रिफ नॉट का मारायचे नाही सांगा असं विचारतो. त्याच्यामुळे त्याच्यातनं तुमचं लॉजिक डेव्हलप होतं असा माझा अनुभव आहे स्वतःचा. कारण आपण हा विचारच करत नाही की अरे मग रिफ नॉट का नाही मारायची इकडे, किंवा इथे क्लोज का नाही टाकायची, म्हणजे अगदी अँकरिंग not म्हटली तर फिगर ऑफ एटच का हवी इकडे. त्याच्यामागे एक लॉजिक आहे. आता क्लोज पण अँकरिंग आहे, फिगर ऑफ एट पण अँकरिंग आहे, पण काही ठराविक ठिकाणी फिगर ऑफ एट वापरतो, पण ठराविक ठिकाणी क्लोज वापरतो. असं का? सेफ्टी तेवढीच आहे, पण त्याच्या मागे एक लॉजिक आहे की ही नॉट इथे वापरायची आणि ही नॉट इथे का वापरायची. ते शिकणं माझ्यामध्ये खूप महत्वाचं असतं आणि ते मला या सगळ्या लोकांकडनं शिकायला मिळालं. त्यांच्याकडनं बेसिक कोर्सची माहिती कळली. मी बेसिक कोर्सला गेलो तेव्हा माझं वय कमी होतं, तेव्हा अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय बेसिकला ऍडमिशन नसायचं आणि मी सतरा वर्ष पाच महिन्यात होतो मी बेसिक कोर्स केला. आणि कर्नल प्रेमचंद नावाचे अतिशय कडक गृहस्थ तेव्हा मनालीला आमचे प्रिन्सिपल होते, तर मी त्यांना जाऊन भेटलो एप्रिलमध्ये. हे ऍडमिशन आधीच घेतली होती, एप्रिलला एव्हरेस्ट ट्रेक केला आणि परस्पर बेसिक कोर्सला गेलो. आणि मी त्यांच्यासमोर ते सगळं ठेवलं की मला कोर्स करायचा आहे, नाईन्टीन एटी एट मे. ते म्हणाले तुला नाही ऍडमिशन देता येणार. म्हटलं का, माझी ऍडमिशन तर झाली नाही का? म्हणाले मी कॅन्सल करणार माझ्या अधिकारात, तू लहान आहेस.
म्हटलं अहो सातच महिन्याचा प्रॉब्लेम आहे, करा ऍडजस्ट. नाही म्हणाले, आमच्या शिस्तीत ते बसत नाही. तुला ना प्रिव्हियस एक्सपिरियन्स असता तर मी काहीतरी विचार केला असता. म्हटलं thank God आपल्याकडे प्रिव्हियस एक्सपिरियन्स आहे. सो मी त्यांना सांगितलं प्रिव्हियस एक्सपिरियन्स, तू निदान एकदा तरी आधी हिमालयात आला होतास. तर म्हटलं माझे दोन हाय व्हिडिओ ट्रेक झाले, काय पुरावा? म्हटलं मुकुंद देव तर बरोबर झालाय, त्याला तुम्ही ओळखता, फोन लावा. त्याने चक्क फोन लावला तिथून मुंबईला मुकुंदच्या ऑफिसला. आणि ऑफिसला सांगितलं हो Rajesh Gadgil येतो आमच्याबरोबर सतत, आपल्याकडे पण आलाय दोनदा. आणि रॉक क्लाइम्बिंग किती दिवस करतोयस? म्हटलं शहाऐंशी पासून. पिनाकल किती लीड केली आहेत? म्हटलं तीन. त्यांना ते सगळं माहिती होतं, कारण आपण काय करतोय ते महाराष्ट्रात. ते ते ऐकलं, सांगितलं चल उद्यापासून जॉईन हो कोर्सला, आणि मी जॉईन झालो. आणि त्या कोर्समध्ये मला सगळं, I was the youngest obviously in the course, की तुमच्या वयाचा आणि पर्वतांचा काहीही संबंध नाही.
बर.
तुमचे मसल्स डेव्हलप होण्याचे एक ठराविक वय तुम्ही गाठलं की त्याच्यानंतर तुमचं ज्ञान आणि पर्वत हाच काय तो एक समपातळीवर यायचा प्रयत्न असतो. त्याला मी म्हणून सामना पण म्हणत नाही, कारण पर्वत आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत सगळ्याच बाबतीत. पण ते आपली लेव्हल वाढवणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे. पर्वत कधी त्याची लेव्हल कमी करत नाही. ऍक्सिडेंट न होऊ देण्यासाठी परत तेच अनुभव ज्ञान अनुभव ज्ञान याचं झालंच जाणं. आणि माझ्या सुदैवाने ना मला बेसिक कोर्सला खूप चांगले इन्स्ट्रक्टर मिळाले. नानक होता, जगल होता, महावीर होता, राजीव होता. आता ते सगळे मित्र आहेत ओव्हर the time. त्यावेळेला ते सगळे सर होते माझे. आणि चालूछाप जनता नसल्यामुळे त्यांना कळकळ होती गिर्यारोहणाविषयी. आणि समोर कोणतरी सिरियसली ऐकतोय म्हटल्यावर खूप सांगायची त्यांची इच्छा होती, खूप शिकवायची.
अगदी बरोबर.
मग त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशीलाच पहिली मोहीम केली मनाली परिसरातच, आणि पहिल्याच मोहिमेत चार शिखरांच्या वर जाता आलं. अरे मग म्हटलं आपल्याला जमतंय. आणि काय एखादी गोष्ट जमते म्हटल्यानंतर ना आपला आत्मविश्वास थोडा वाढतो, त्यातली काय म्हणायचं ओढ वाढते.
वाढतो.
आणि हे अजून थोडं करूया असं ते ते अजून थोडं सुदैवाने अजून चालू आहे, संपलेलं नाही.
हम्म.
मी अर्थात फोकस बदलला. अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव इथपर्यंत मी सगळ्या रुटीन एक्सपिडिशन केल्या. म्हणजे जोगिन केली, कामेट केली, हे लडाखी सीझर, हनुमान दिब्बा केलं. एक्क्याण्णव पर्यंत मी चार चौघांसारखा रुटीन माउंटेनियर होतो, असं मी नेहमीच म्हणतो. ब्याण्णव साली मला दुसरा गुरु मिळाला अनिल कुमार. अर्थात त्याला मी खूप वर्ष ओळखत होतो. स्वर्गरोहिणी साऊथ फेस चढूया असं मधल्या काळात मी हा ऍडव्हान्स कोर्स पण केला नऊ एकोणीसशे नव्वद साली एन I आणि माझा पहिला कोर्स होता त्या वर्षातला, मार्च एप्रिल ऍडव्हान्स. त्यामुळे त्यांनी आम्हाला नेहमीच्या एरियात न नेता रुईनसारा गडमध्ये नेलं होतं स्वर्गरोहिणीच्या बेसला. आणि ते ऍडव्हान्स कोर्सला एक्सपिडिशन प्लॅनिंग म्हणून एक अभ्यास असतो, ज्याच्यावर तुमचं मेजर त्या कोर्सचं आउटपुट ठरतं काय आहात तुम्ही, सगळंच तुम्हाला प्लॅन करायचं असतं एक्सपिडिशन.
हो.
नॉर्मली मुलांचा असा प्रॉब्लेम होतो की मुलांना माहितीच नसतं, कारण त्याच्या आधी मोहीम झालेली नसते. माझ्या आधी दोन एक्सपिडिशन जाऊन मग मी ऍडव्हान्स कोर्सला गेल्यामुळे मला काय हवंय ते माहिती होतं आणि ते कसं करायचं ते माहिती होतं.
गेलं.
मला सांगायला आनंद वाटतो की तोच प्लॅन वापरून सहा समिटर स्वर्गरोहिणी क्लाइंब करून आलो. तेव्हा ते व्हर्जिन होतं स्वर्गरोहिणी वन.
बरोबर.
आणि आल्यावर त्या प्रत्येकाने मला thank you म्हटलं. आणि त्याच्यात सी नोरबू होता, डी नोरबू होता, रतन होता, निमा आणि अर्थात हे खाली थांबले होते वयामुळे. आणि त्याच्यामध्ये सगळं तसं इतकं झालं की हे परत मित्र झाले सगळे, सर आणि स्टुडंट असं न राहता.
अगदी बरोबर.
आणि तो ऍडव्हान्टेज मला मिळत गेला. त्यामुळे वय लहान असून पुढे प्रॉब्लेम झाला नाही माझा नंतरच्या आयुष्यात. आणि मग अनिलने ठरवलं की ब्याण्णवला आपण तो सप्टेंबरमध्ये फेस असताना करायचा, not a snow. आणि तेव्हा शंतनू होता माझ्याबरोबर, विद्याधर जोशी म्हणजे काका होता, अनिल अर्थात लीडर होता आमचा, मग मक्या पेंडसे होता आमचा, मकरंद पेंडसे ओरिजिनली पुण्यातलाच येतो, त्याच्यानंतर दीपक केसकर होता. असे आम्ही त्या क्लाइम्बला गेलो आणि मी आणि Shantanu we were leading the team, म्हणजे leading the climbing, not the team, the climb. आणि आम्ही अगदी समिट रिच पर्यंत पोहोचलो आणि एक बर्फसोन आणि मध्ये आला म्हणून परत गेलो. That is okay, that's part of the game. पण तो अख्खा तो रॉक फेस आम्ही क्लाइम्ब केला त्यावेळेला आणि that was a big achievement for me.
बरोबर.
आणि इतका मोठा रॉक फेस त्याच्या आधी मी कधी टॅकल केला नव्हता. आणि त्यात ते सगळं झालं, धमाल, कोण घसरून पडला, त्याला धरला वगैरे टाईप. ते असं लक्षात आलं की आपण नवीन जागी पण काहीतरी करू शकतो. मग त्र्याण्णव परत रुटीन झाली, चौऱ्याण्णव ट्रेनिंग एक्सपिडिशन होती, सह्याद्रीच्या सगळ्या नवीन लोकांना घेऊन बियास कुंडला शिकवलं माउंटेनिअरिंग आणि सिद्धेधर लडाखी चढून आलो एक एंड ऑफ the training म्हणून. पंच्याण्णव साली मी माझी पहिली एक्सप्लोरेटरी एक्सपिडिशन केली शिंगोलाच्या जवळ, सिक्स टू फोर एट आणि रामजाक. हे लोक फक्त ट्रेक रूट वरून बघत होते त्या दिवसापर्यंत, त्या पिक्सना कोणी अटेम्प्ट केलेलं नव्हतं. I am happy to say that I know that area thoroughly now. त्या पाच सबव्हॅलीज आहेत तिकडे, सहा हजार मीटरच्या वरचे आठ पीक्स आहेत. हे सगळं पहिल्यांदा आम्ही उजेडात आणलं. आणि ती ना एक नशा असते एक्सप्लोरेशनची, साध्या शब्दात सांगायचं चांगल्या अर्थाने, पण नशा असते, काहीतरी नवीन आहे. आणि मुख्य म्हणजे या वळणाच्या पलीकडे काय आहे माहिती नाही आणि जायचंय.
हम्म.
ही जी गंमत आहे, त्यातली एक्साइटमेंट आहे, ही नॉर्मल क्लाइम्ब मध्ये जनरली मिळत नाही. तर मला माहिती आहे तीन हजार फुटावर दुसरा कॅम्प आहे, वाटेत आठशे फूट रोप लागतो, दोन आईस पॅच आहेत, एक रॉक पॅच आहे. मला तेवढी मजा नाही येत ते किती कठीण किंवा सोपं असलं तरी. पण दहा फुटाच्या नंतर काय आहे हे माहिती नाही, तेव्हा जर मी काही करत असेल ना, that gives me the utmost pleasure of doing that thing. आणि ते अजून अजून ती न संपणारी भूक आहे.
हम्म.
आणि सुदैवाने पंच्याण्णव पासून आता आपण दोन हजार चोवीस साली बोलतोय, माझी आता शेवटची मोहीम ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार तेवीस होती, सॉरी. तर त्याच्यात मोंटो नावाचा एक शिखर समूह आहे लडाख आणि स्पितीच्या बॉर्डरला, पांगकोलाच्या जवळ.
हरीशने दोन हजार पाच साली पांगकोला ट्रेक केला होता. त्या पांगकोलामधनं त्याने मोंटोचे फोटो काढले होते. हा मोंटोचा आणि माणसाचा आलेला जवळात जवळचा संपर्क. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही एक्सप्लोरेशनला गेलो दोन हजार तेवीस साली. ऑब्व्हियसली हरीशकडनं माहिती घेतली इतर ठिकाणाहून, आता गुगल अर्थ आहे, सॅटेलाइट इमेजेस आहेत वगैरे वगैरे वगैरे. चार दिवसाचा अप्रोच मार्च आहे. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आमच्या घोड्याला त्यांना आम्ही याच्या पुढे कधी गेलोच नाही. ही जी मजा आहे ना की आम्ही त्यांना बेस कॅम्पला कसं जायचं ते, म्हणजे कारण तो बेस कॅम्प नव्हताच त्या दिवसापर्यंत. पहिल्यांदा आम्ही त्या जागी टेंट लावले आणि तिथपर्यंत घोडे येऊ शकतात हे आम्ही त्यांना दाखवलं स्थानिकांना. ही जी गंमत असते ही फार एक्साइटिंग असते. बरं, लांबून बघताना वाटतं की बेस कॅम्पच्या मागचा जो स्लोप आहे तो मोंटोच्या फायनल स्टेज पर्यंत जातो आणि मग तू समिटला जातोस. तसं नाहीये, मध्ये पंधराशे फुटाचा व्हॉइड आहे, दरी आहे जी खालून दिसतच नाही किंवा समोरून दिसतच नाही.
दिसत असेल.
हरीशचे फोटोत कळली जाते. मॅप मध्ये ती मोठी नसल्यामुळे मॅप मध्ये तिचं फारसं हे नाहीये, त्यामुळे तिथून मोंटो होणार नाही. अख्ख्या त्याला वळसा घातला. आम्ही नॉर्थ वेस्टहून ट्राय करत होतो, ते आम्ही पार साऊथ ईस्टला गेलो आणि हा डोंगर, ती दरी, त्या दरीत आम्ही शिरलो आणि मोंटोच्या पायथ्याशी पोहोचलो. तिकडे गेल्यावर दुसरा धक्का बसला. हरीशचा फोटो बघितलेस तू दोन हजार सहाचे किंवा मॅप बघितलेस तर ते पूर्ण निळ आहे, म्हणजे तिथे परमनंट स्नो असला पाहिजे. सो आम्ही सगळे स्नो आणि आईसची इक्विपमेंट घेऊन गेलो आणि जेमतेम इमर्जन्सी पुरती रॉक इक्विपमेंट ठेवली होती. असा रॉक फेस आमच्याकडे ते इक्विपमेंट पूर्णच शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही मोंटो चढ जाण्याचा त्यावेळेचा डिसिजन घेतला. रिकाम्या हाताने परत जायचं नाही. समोर बघितलं तर तिथे एक स्नो पीक होतं, सहा हजार प्लस हाईट होती, सहा हजार एकशे पाच मीटर टू बी प्रिसाईज. त्याचा फर्स्ट असेंट केला आणि परत.